स्वराज्य नेस्तनाबूत करण्यासाठी चालून येणाऱ्या औरंगजेबाशी छत्रपती संभाजी महाराजांनी अखेरपर्यंत लढा देत स्वराज्याची धुरा सक्षमपणे सांभाळली. लोककल्याणकारी योजनाद्वारे प्रजेचे हित जपले. अनेक भाषांवर प्रभुत्व असणारे, बुद्धी आणि शौर्याचा अद्भुत संगम असणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने चौदा मे रोजी चाळीसगाव येथे पवारवाडी स्थित विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभागृहात छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन रयत सेनेच्या वतीने करण्यात आले. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या जय जयकाराने परिसर दणाणून गेला होता. एका हाताने तलवार चालवीत पराक्रमाने मर्दुमकी गाजवणारे, तर दुसऱ्या हाताने लेखणी चालवत अल्पवयात नायिका भेद, सात शतक व बुद्धभूषण सारख्या ग्रंथांचे लेखन करणारे, परकीयांना सळो की पळो करून सोडणारे स्वराज्याचे धाकले धनी, प्रकांड पंडित, महान वीर रौद्र छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्ताने पवारवाडीत विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभागृहात अनेक कार्यक्रम पार पडले. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेला माल्यार्पण राष्ट्रविद्याचे शिक्षक आर बी जगताप यांनी केले, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन सकल मराठा समाजाचे मार्गदर्शक राजेंद्र पाटील यांनी केले. या कार्यक्रमास रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, प्रदेश समन्वयक पी एन पाटील, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील पाटील, तालुका अध्यक्ष मुकुंद पवार, शहर अध्यक्ष छोटू आहिरे, शहर कार्याध्यक्ष प्रदीप मराठे, शहर संघटक दीपक देशमुख, शहर उपाध्यक्ष सतीश पवार, सुनील पवार, प्रकाश पवार, पप्पू घुले, शाहू मराठा मासिकाचे संपादक प्रशांत गायकवाड हे उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.